चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जगाचे नियंत्रण करणारा या शब्दसमूहासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय उपयोगात येतो? ए जगन्नायक, बी जगनियंता, सी जगत्वकर्ता, डी जगन्नाथ. उत्तर आहे ए जगन्नायक. दुसरा प्रश्न, कर्तव्याकडे पाठ फिरविणारा याला काय म्हणतात? पर्याय पाहूयात. ए कृतज्ञ, बी कर्तव्य परांगमुख, सी बेजबाबदार, डी पळपुटा. उत्तर आहे पर्याय बी कर्तव्य परांगमुख.